Good evening friends, welcome to the new vlog. वेळ झाली आहे संध्याकाळची. दे बेटा. ॲक्च्युली झालं आहे असा प्रॉब्लेम की नेट पकडतच नाही. आपण 2-2:30 वाजल्यापासून ब्लॉग अपलोडिंगला ठेवला आहे, तो अजूनपर्यंत झाला नाही आणि आता वाजता ते 6:41. खूप असं डोका आउट झालेलं. आपण बाहेर जाऊन ट्राय केलं, टेरेसवर जायचं ट्राय केलं, खाली थांबलो आपण इथे बाहेर. गुड्डी कधीपासून खुर्चीवरती त्यालासाठीच बसली आहे, हिला प्रॉपर रेंज भेटेल आणि व्लॉग अपलोड होईल. ते जिओ ट्राय केला, एअरटेल ट्राय केला, बट काहीच नाही. मग शेवटी आता वायफायवाल्याला फोन करून वायफायवाल्याला बोलवलं आहे आणि तो थोड्या वेळात बसवेल. तर आपण तर निघू आज रात्रीपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत. त्याच्यानंतर गुड्डी वापरणार वायफाय ना.
तुमच्यासाठीच बसवलं मला.
गुड्डी किती चांगली आहे असं वाटत असेल तर प्लीज. जस्ट माझं जेवण आत्ताशी झालं फ्रेंड्स, मगापासून मी ह्याच्याच पाठी होतो. तर आता जेवण झालंय, तर आता थोड्या वेळात जस्ट मी उठून बाहेर बघायला आलो तर भाव्या तिथे तुळशी म्हणजे तुळस लावले ना, तिथं पहिला अशी पाया पडत होती, पाया पडत होती आणि नंतरला ओरडायला लागली. ते क्यूट वाटत होतं म्हणून ते ब्लॉगमध्ये स्टार्टिंगलाच तुमच्यासोबत शेअर केलंय. गुड्डी बोलून दाखवते इतर फॅमिली मेंबर्सला भाव्या कशी करत होती.
जिथनं घेतो तिथंच नाही.
अरे वायर बसवायची वायर ना
हा.
उद्याच कधी सकाळी
उद्या सकाळी.
उद्या सकाळी तरी भेटेल का ती केबल?
कोणची वायर आहे जी ब्रॉडबँडसाठी बसवावी लागते वायफायसाठी, ती सध्या अवेलेबल नाही आहे. ते कदाचित उद्यावरती जाईल, म्हणून आपल्याला थोडासा वेळ थांबावा लागेल ब्लॉग अपलोड करण्याला. आपण कालच्या ब्लॉगबद्दल बोलतो. 6:48 झाले, अजूनपर्यंत ब्लॉग आजचा अपलोड झाला नाही आहे. सो सॉरी फ्रेंड्स. नको बेटा, चप्पल नको काढायला. आपण आता परत पुन्हा टेरेसवरती आलोय फ्रेंड्स, थोडीशी रेंज भेटेल आणि ब्लॉग लवकर अपलोड होईल म्हणून. तर त्यात गुड्डीनी काय केलं, आत्ता लक्ष गेलं माझं. गुड्डी पहिलाच आली अगोदरवरती, आम्ही नंतर पाठवून आलो, पाणी वगैरे भरत होतो म्हणून. गुड्डीनी तिच्या फोनला आपण आता हॉटस्पॉट कनेक्ट केलं, कारण की माझ्या जिओला एअरटेलला दोघांनाही रेंज भेटत नाही आहे. हॉटस्पॉट तिच्या फोनने ऑन केला आणि आपल्या फोनला कनेक्ट केला आहे. आणि तिच्या फोनला रेंज भेटावी म्हणून तिने फोन कुठे ठेवलाय?
गॅलरीत. कट्ट्यावर.
तिथं कट्ट्यावर ठेवलाय. तिथं पाठीच राहा. ए बुग्गू
फोन घेतला ना, पडला असता खाली.
असता पडला असता फोन खाली.
मला डाडाला तुझ्या द्यावा लागला असता 15 दोघांना मिळून घेऊन आयफोन.
तिथून फोन गेला असता तर डायरेक्ट 2 मजले खाली.
मला घेऊन दिला असता.
खाली जाऊन आणला असता आम्ही, परत घेऊन दिला असता. त्यात काय? इतकी हवा चालू आहे ना इथे, हवा चालू आहे, थोडंसं आहे प्रेशर पडण्यासारखं. इतकं तरी आहे की ते आरामात एखाद्या फोनला अजून थोडा प्रेशर आला की आत किंवा बाहेर किंवा स्ट्रेट. कुठे ह्याला ह्याच्यापेक्षा इथे ठेवण्यापेक्षा इथं पण तर आहे. पण इथं कुणाची तरी अंडरवेअर आहे, त्याचं इलास्टिक राहिलं फक्त.
अरे कोंबी मिळेल त्यातून फोन मध्ये जाईल.
ते होल नावाची गोष्ट.
अरे नको ती टाकी आहे बाबू.
अरे पण इथं हेच नाहीये, होलच नाही काय येण्यासारखं, सगळं पॅक आहे.
मग कोपऱ्यावर ठेवू नाही का ते, त्याच्यावर नको कौलावर.
अगं कौल आहेच नाही, ते भिंतच आहे आणि खालती प्लेन आहे. आणि तुझ्या फोनला गार्ड म्हणून तिथं अंडरवेअर तिथे इलास्टिक आहे.
असं नाही ना, ते इन्स्टॉलेशनला वेळ वेळ लागतो, बसवलं बसवलं चालू होतं ना.
नाही, वायर आपल्या घरात घ्यावे लागते, ड्रिल मारून ते आत घेतात आणि ते
एअरटेल वाला
अरे नाही, ते विंडोतून घेणार आहे.
बॉक्स
हा, आणि पण होल
आणि विंडो बंद कशी करणार?
नाही, एअरटेल वाल्याच्या
आहे ना
होल आहे
इथे आहे.
आहे.
ऑलरेडी.
आपल्या टीव्हीच्या साईडने बघ एक असं गोल आहे.
ऑलरेडी सॅमसंग ऑलरेडी जिथे राहत होते ना, त्यांचा वायफाय होता, मग ते कनेक्शन आहे.
अच्छा बरं आहे. त्याच माने आपण वरती टेरेसवरती आलो तर जरा हवा पण लागते, मोकळं आहे. जर येतो भाव्या, सोड एक मिनटं, सोड बेटा, एक मिनटं, एक मिनटं सोड, एक मिनटं. तू पण तिकडं नको जाऊ, इथं आत ये, आत खेळ बाळा यार. पकड हिला गुड्डी, एका हाताने पकड.
भाव्याला सर्दी झाली.
अरे वायर दे तिला, चार्जर दे, पकड तिला,
थांब, ते दे रे.
परकर नको रे, कोणाचं तरी वाळत घातले कशाला असं. पराई औरत को क्यों छेड़ता है रे बाबा. ब्लॉग जे सत्ताच अपलोड झालाय फ्रेंड्स 8 वाजता. ब्लॉगची sound quality, video quality check करतोय. आणि आता जस्ट चहा पण रेडी झालाय, तर सगळे चहा पिता पिता आपण गपचूप आता ब्लॉग बघत बसू. ठीक आहे फ्रेंड्स, ऑरेंज या फ्रेंड्स, ऑरेंज या.
हा.
नको मला नको बेटा.
कट झालं.
आतीला लाव.
काय नॉर्मल किती तिखट खाणार आहे? बघू, बाय बाय. आपण चाललोय फ्रेंड जस्ट थोडंसं मार्केटमध्ये भेळ आणायला. आज नाही जाणं झालं, थोडं वेळ थांबणार आहे आपण. गुड्डी खूप आग्रह करत होती की आज नको जाऊ, ती आज चायनीजची पार्टी देणार आहे आपल्याला तिच्याकडून, त्यामुळे आपण थांबतोय आज. ठीक आहे गुड्डी, तू इच्छा पूर्ण कर तुझी, मी नाही अडवत.
कुठे कुठे नाही.
होय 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 होय, घरी घरी घरी. तिला काही गोष्टी शिकवून ठेवल्यात ना आपण ॲडव्हान्समध्ये, त्या असं वाटतं की जरा अजून उशिरा शिकवल्या पाहिजे होत्या, कारण की त्या सगळ्या गोष्टीचा सगळ्या गोष्टी उपयोगी आणते.
चल अजून एक शूज.
जा जा शूज घेऊन ये जा. Here we reach friends, भेळवाला दोन तरी घेऊ आपण, जेवायला पण होईल आणि असं टाइमपाससाठी पण होईल. दो भेल दे दो ना, सूखा तीखा, सूखा वाला तीखा बना दो एकदम भैया दो. और भैया लास्ट टाइम भी बोला था कमी तीखा बन रहा है, थोड़ा सा स्पाइसी बना दो बस. कितना हो गया दो भेल का? ठेचा से भी गीला हो जाएगा ज़्यादा.
ठीक है, सुकी बोल थोड़ी सी आपली ओली होईल. तो आप साइड में दे सकते हो बोला ना आपने, चलेगा. वो वाले भेल में भी थोड़ा सा डाल दो, ज़्यादा गिला नाही. चांगलं आहे, त्यांनी आपल्याला इन्फॉर्म केलं पहिलंच की जास्त तिखट बनवायला गेलो की भेलच ओली होईल, कारण की त्यात हिरवी चटणी पडते बोलतात काय तर. पण खरंच थोडंसं वेगळं आहे, because आपण इथं म्हणजे म्हणजे कुठं ऑफकोर्स दुसरीकडे भेटत असेल, बट आपण ह्यांच्याकडूनच घेतोय म्हणून कदाचित त्यांच्याकडे वेगळं असेल. पण मुंबईला जर आपण गेलो भेळ घ्यायला, तिखट द्यायला बोललो तर त्यांच्याकडे ड्राय मसाला असतो, माहिती आहे ना? वा गुड्डी वा, मी बोलतोय ना आळस घेते.
अरे भाई झोप आहे.
गुड्डी ॲक्च्युली सकाळपासून झोपलेली, दुपारी पण तिला जास्त जागा नाही राहता आलं आणि संध्याकाळी पण तिला जरा जास्त झोप झाली म्हणून आता तिला झोप आली है ना.
बरोबर.
बट ठीक आहे, इथं तिखट म्हणजे तिखट ओली चटणी असेल म्हणून तसं आहे. ठीक आहे, ट्राय करू. सुकापुरी नाही भेटणार?
भेटेल ना.
मग चल एक एक घेऊया. एवढं आपण दोन भेळ घेतो, आपण कधीच रिक्वेस्ट नाही केली. आज समोर दिसलाय मला रगडा तर थोडंसं मन करतं, बघू दिलं तर पाहिजे. सुकापुरीचं नाव ऐकून गेले ते तसंच. बघा रगडा पण एकदम गरम गरम आहे, धूर वीर निघतोय त्याच्यातून, तर एकदम गरम गरम दिसतोय. काय वाटतं,
काय?
खाल्ली पाहिजे ते पण फ्रीमध्ये, कॉम्प्लिमेंटरी वाली.
अंकल दो सुका पुरी दो ना. मसाला
प्लीज प्लीज. अच्छा दोन्ही पण आहेत. काय टॅलेंट आहे रे. अरे हे काय बनवलं? अरे रगडा टाकला की नाही?
बघू थांब. हाय हाय बाबू हाय. हम्म.
नसतं तर आपण टाकायला सांगितलं असं, थोडासा रगडा टाकायला. Thank you. Well ready आहे फ्रेंड्स आपली. Let's go home now. का अजून काय घ्यायचं आपल्याला? ते सोडा बघ, पार्सल भेटेल ते की नाही
पलीकडे बघूया ना, विचार करू.
बघून जा.
आणि ते लगेच प्यायचं असतं ना, नाही तर उडून जातं ना ते.
हा ते पण आहे. सुप्रिया ताईला ॲक्च्युली थोडीशी ॲसिडिटी होते अँड ॲज if आपण व्लॉगमध्ये शेअर केलं पहिला पण की ती प्रेग्नेंट आहे, तर ॲसिडिटीसाठी म्हटलं जरा सोडा वगैरे घेऊन गेलो असतो, सोडा पपवाला. बट हां सोडा थोडा पिला असता ना तिने अर्धा ग्लास तरी.
थोडा चालतो.
सुप्रिया ताई निघाली. सोडा पप ह्या बाजूला आहे आणि तो घरी आणेपर्यंत त्याचा सोडा उडून जाईल.
इकडे आहे ना.
चलते का असं आपण पिऊन या?
का गं तुला चालायचं नव्हतं?
मुंजा बघितलं? मुंजा
कधी घेतला?
मुंजा ॲड बघितलं, ऐकल्यासारखं वाटतंय.
भूताचा वाटतं तो ना.
मुंजा म्हणजे तेच लहान पोराचं भूत असतं काहीतरी, असं मला तरी वाटतंय. मी ते फिअर फाईल्समध्ये एकदा दोनदा असं काहीतरी ऐकणार आहे. Please correct me if I'm wrong. पूजाने कोणता तरी पिक्चर लावलाय मुजरा.
एक मिनिट, तिखट आणि हे कोणती आहे?
ए तू भाई मला रिमोट दे, मी चांगला पिक्चर शोधते.
हा चांगला पिक्चर लाव सोनी.
मग
तिखट कोणती आहे यामधली?
तिखट त्यांनी वेगळी सेपरेट चटणी दिली आहे. हे दोन्ही सेम आहेत पूजा, त्याच्यामध्ये चटणी आपल्याला टाकून पाहिजे तशी तिखट खायचे बोललाय तो.
बाबू तो डबल रोल नाही, हा डबल रोल नाही, छान आहे पण पाटेकरचे पिक्चरच
कांदा भजी.
हे तिखट आहे बड्डू.
मस्त असतात यार.
मला आवडतात नाना पाटेकर.
खाल्ली आहे नी?
तिखट बनवायला सांगितलीस का रे?
हो.
दोन्ही सुद्धा?
हा सोळा
मी बोलली नॉर्मल करून.
खा ना, बघ तुला किती तिखट लागते ती. खा आणि फक्त बोल तिखट आहे. एवढं पोरीनी खाल्लं आणि तिला तिखट नाही लागला तर
तर दे मामींना दे.
द्या मी लाव.
काय आहे रे?
खड्डा करायचा.
बघू, बेल तिखट आहे, तिखट आहे, कुठे तिखट आहे?
खाल्ले नाही खाल्ले थोडी होतात तिखट लागलं मी मागते.
तिखट बनवले त्यांनी या टायमाला. तिखट वाटतंय का लसणाचं हे दिसतंय.
हो काय
खा.
लय तिखट आहे यार.
त्यांनी आता एवढी तिखट का बनवली काय माहित.
तू सांगितली असशील.
गुड्डीने सांगितलं असं काय? आपण असं काय बोललोच नाही.
सांगितलं
काय
नाही, तिखा बनव ना.
भरभरून तिखट
नॉर्मली जसं बोललो तसं
हा,
असं वाटतं चटणी चपाती खातोय.
ह्यानी चटणी टाकली आहे.
टेस्टी बनवली. इनफॅक्ट मी त्यांना एवढंच म्हटलं की थोडंसं तिखट बनवा करून
हा मग कशाला?
नॉर्मल नाही, ते खूप जास्त तिखट झालं बाबू. ते ताट दे कमी तिखटवालं. तू ती
थोडंसं सांगितलं.
नाही एवढं काय लागत आहे.
आतमध्ये फोड्या आल्या गुड्डी तोंडाच्या.
भेळ खाऊन ना, भेळ खाऊन ना पुरा.
तिला जाऊ दे, मला पण म्हणजे किती तिखट असेल. तिला तर लागतच नॉर्मल तिखट आणि त्याला पण.
लाज, जीवाला लाजा दोघे.
बघून नॉर्मल
ते बघ
इकडं बघा, हा इकडं बसून मस्तपैकी हा
नाही लागत, पण ते शक्ती किती आहे ते तिखट सहन करायची.
ती एक एक कुरमुरा खाते.
ते बघ शेव उचलतीये.
शेव उचलली. तिला मगापासून दोनदा तिखट लागलाय म्हणून तेव्हा तिची बॉटल तयार ठेवली. Very good. पण खरं आज त्यांनी छान बनवली वेळ. टाकले थोडंसं बघा त्यांनी, फुल एकदम असं मसाला रगडून बिगडून टाकलाय म्हणून थोडं तिखट लागत असेल.
दीदी वॉशरूमला गेली का?
चांगली लागते भेल ती, म्हणून त्याला भेल आणायला सांगितलं तर काय पचका घेऊन आला.
अगं पूजा, मी त्याला फक्त म्हटलं तिका बनव.
चुप तू हर्ष, तुझं मला माहिती आहे, तू नको सांगू, ते इग्नोर करते.
ही चटणी काय
खायचंय आम्ही.
हो
कसं
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा पोरगा महिन्यातून एकदा येतो, पण दरवेळेस भेल तिखा बनव भैया बोलतो. त्याला दाखवतोच मी.
ती
इथे भाव्या लढाई करते तिला प्लेट पाहिजे म्हणून, आणि इथे हे सगळे बोलतात ते तिखट आहे, तिखट आहे, तिखट आहे, तिखट आहे.
मिली त्या आत केलं ती चालली.
सुप्रिया ताई सांभाळून जा. Good night. Ice cream खा. पूर्ण बघा जेवण पण चालू झालं, भेळ खायला स्टार्ट केलं बसून, आणि सगळ्यांचं जेवण होत पण आलो ऑलमोस्ट. मामी आणि दयामावशी तर बाहेर राऊंड मारायला गेला. मी म्हटलं आपण पिक्चर बघण्यापेक्षा 3-3.5 तास हेच का नाही बघण्यात घालवत की काय काय आहे बघण्यासारखं, है ना? का पूजा गुड्डी सोनी काय म्हणणं आहे? कारण की आपण पहिला अर्धा एक तास घालवला नेटफ्लिक्सवर, आता त्याच्यानंतरचा एक तास आपण घालवला ॲमेझॉन प्राईमवर, नंतरला ZEE5 वरती पण बघू, आणि नंतरला परत काही वाचलं असेल तर यूट्यूबवरती पण बघू, आणि बघूच फक्त काय बघण्यासारखं, बाकी काय बघायला नको.
काय लावलंय?
आपण काय बघत नाही, भाव्या तरी बघेल. वटाणा फुटाणा शेंगदाणा आणि टाणा टाणा.
मस्त आहे ना? मला पण रिलॅक्स वाटते ऐकून. अमेझॉन प्राईमवर नाही, नेटफ्लिक्सवरती नाही, Zee5 वरती नाही, काहीच नाही. गपचूप हे लावलंय.
नाही रुमाल भाव्याचा.
ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, पोरगी बघ.
भाऊ मम्मी देते.
बघू का रे बेटा तसं तिच्या डोळ्याला. 12 वाजलेत आणि आज मी ब्लॉग अपलोड करायला अनलिमिटेड डेटा पॅक रिचार्ज केला होता. तर आज माझा तो डेटा पॅक तर संपला. तर आता चार चार डिव्हाइस कनेक्ट झालेत आपल्या फोनला एकसाथ. तर चारीचे चारी टाटा बाय बाय, टाटा गुड्डी, टाटा सोनी, टाटा पूजा, टाटा TV.
मी माझा फोन पूर्ण अपलोड करून ठेवला.
त्यासोबतच मामींनी आणलाय मामरस आणि त्यासोबतच आपण आता डिस्कनेक्ट करतोय.
बाकी कोण नाही खात.
बाय बाय, सगळ्यांची फोन बंद.
कोणाला
अरे वा बेटा,
अरे ही असं फोटे
कधीच म्हणालो पूजा मी डिस्कनेक्ट करतोय हॉटस्पॉट.
कशाला?
झाले 12 वाजले, आता माझा नॉर्मल डेटा पॅक आहे.
भर पण मी नाही येत. सांग ना तुझ्याकडे खरी स्टोरी असेल तर आम्हाला पहिलं सांग, नंतर युट्यूबवर टाक.
एक मिनिट.
लवकरच तो हॉरर स्टोरीवाला ब्लॉग येईल फ्रेंड्स.
शुभम
तो ब्लॉग अपलोड करेल ना तेव्हा बघ नक्की.
ए जा रे.
काय ते
कधी एक महिना झाला, 1-2 महिने झाले तू बोलला.
स्टोरीजवाला ब्लॉग, हॉरर स्टोरीज वगैरे येणार आहे फ्रेंड्स. चला एवढी एक गोष्ट सांगतो मी की त्याच्यासाठी दुसरा चॅनल आपण ओपन करणार आहे, हे आज सांगतो.
कोणाच्या बोलण्यावर विश्वास ठेवला?
चल
कोणाच्या बोलण्यावर तिने विश्वास ठेवला?
गुड्डी, त्याच्यासाठी दुसरा चॅनल ओपन करणार आहे.
कर, पण आज रात्री आम्हाला त्यातली एखादी गोष्ट तर असेल ना डोक्यात, इन्सिडेंट सांगणार ना स्वतःची खऱ्यावाली, ते सांग मग झोपताना.
नाही सांगणार व्लॉगमध्ये.
जरा वेळ चालू काढायचा प्रश्न नाही, पण जर काही आजार होणार नसेल, हे दुखतंय ते दुखतंय, तर मग मी सोडेल.
आता शुद्ध पण होते. हा, शुगर चांगली नसते.
शुगर सोडण्याची बात चालू आहे की जर पूर्णपणे शुगर सोडली की शरीराला खरंच खूप फरक पडतो.
सोडणार कोण नाही, फक्त बात चालू आहे.
आता मी ॲक्च्युअलमध्ये खूप कमी खातो, तर यांचं म्हणणं नाही हे पितो, कोल्ड्रिंक पितो, परत काल गुलाबजामुन खाल्ले, ते सगळं काउंट करतात. दिवसभरातून मी खूप कमी खातो खाल्लं तर गोड.
अरे मग दिवसभरातून सर्वच तेवढंच खातात.
आम्ही पण,
तू जेवढं खाल्लं तेवढंच बाकीच्यांनी पण खाल्लं.
आम्ही काय गाठी नाही खात करत त्या.
हसायला
ते गुढीपाडव्याला गुढीपाडव्याला घालतात ते गळ्यात ना.
स्वतःला पण आलं कॅमेऱ्याच्या पाठी.
एक महिना आपण शुगर बंद, कोल्ड्रिंक नाही ना, काय नाही ना, काय नाही.
ते जाऊन जाऊन डब्यात मिळून एक चमचा साखर खातो.
हे रेकॉर्ड, हे तुम्ही रेकॉर्ड करून ठेवा आणि ज्या वेळेला तो खाईल ना त्यावेळेला असं त्याला व्हिडिओ दाखवा.
मी तर प्रत्येक वेळी आठवण करते, चाय पियत नाही आणि चहाचा पेला घेऊन बसतो चहा पियाला.
बरं आज आज
पूजा जबरदस्ती करतेस पी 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 करून.
कुठे कोण बोलतंय ग चहा आणून द्यायला? कोण बोलतंय? चाय थोडासा आहे, कोण असं विचारतं
ऐक ऐक ना, आणि आजच सकाळी आजच थोडासा आहे तुझे.
मग? आणि मला माझ्यावरती नाव ढकलतो.
आहे पण मी पिला गुड्डी, तसंच उचलून नेला की नाही कप? एकच घोट पिला असेल, बाकीचा कप तसंच तसंच बाकीचा कप गेला रिटर्न. पण आता शुगर बंद करायचं आलं तर आपण त्यावरती विचार करू आणि लवकरच एक महिन्यासाठी प्रॉपर शुगर बंद करू, लिक्विड फॉर्ममध्ये किंवा खाण्याच्या फॉर्ममध्ये काही असू द्या, बट will stop it. आणि बघू आपण आपल्याला काय चेंजेस जाणवतात ते स्वतःमध्ये. भाव्याचा ब्लॉग चालू आहे फ्रेंड्स, ती त्याच्यामधून शूट करते आरशामधून.
सर्वांनी भाव्याला आतापासून जेरी बोलायचा.
जेरी बोला सोनी.
सोनी दीदी.
मला पण सगळे.
जेरी.
जेरी.
जेरी. जेरी.
जेरी बोल गुड्डी.
जेरी.
सोनी जेरी बोलायचा भाव्याला, त्यामुळे भाव्याला जेरी बोलायचा.
तू गुड्डी.
मी पण जेरी बोलेल भाव्याला.
गुड्डी बोल, गुड्डी बोल.
जेरी, जेरी, भाव्या. जेरी हे नाव का ठेवलं फ्रेंड्स, हे मी खूप अगोदर ठेवलेलं, ते नक्कीच सांगेल. त्याला पाठी एक रिझन आहे, स्ट्रॉंग रिझन आहे आणि थोडंसं स्पिरिच्युअल रिझन आहे, थोडंसं स्पिरिच्युअल रिझन.
असं काही मी ठरवलं नव्हतं स्पिरिच्युअल.
मी ठरवलेलं की नाही?
तू ठरवलं असेल ते तुझं.
पण पहिला मी ठरवलं जेरी नाव येईल, नंतरला तू बोललीस.
जेरी बोलायचं का जगा टाकू.
आणि जेरी नाव का असेल ते जर तुम्हाला गेस करता आलं तर प्लीज कमेंट सेक्शन ओपन आहे.